Rashtrayswaha.
आपण क्रांतिकारक आहोत. आपण कधी कुठल्याही क्षणी आपल्याला पकडण्यात येणार आहे. कुठेही कधीही आपण पकडले जाऊ आणि जेव्हा आपण पकडले जाऊ त्याच्यानंतर अमानुष हाल आपले होणार आहेत. कोकणस्थ ब्राह्मणाच्या घरात जन्माला आलेला माणूस आहे, त्यामुळे मांसाहाराची सवय नाही. आता इंग्लंडमध्ये जायचंय शिकायला, क्रांतिकारक गट नुसतं शिकणार आहे का कर जाऊन तिकडे? नाही. मुळात फक्त शिकायला गेलाय का? अजिबातच नाही. ज्या साम्राज्याविरुद्ध लढायचंय त्या साम्राज्याचं सगळं कायदे कानून, त्यांची घटना, त्याचा अभ्यास करायला पाहिजे. उपयुक्तता, संपूर्ण आयुष्य, संपूर्ण आयुष्याची लढाई जी आहे ती उपयुक्तता वादावरती अवलंबून आहे. कारण हे त्यांना छत्रपती शिवाजी महाराजांनी शिकवलंय, लोकमान्य टिळकांनी शिकवलंय. शत्रू बरोबर लढत असताना शत्रूचे दोष, शत्रूच्या उणीवांचा आधी अभ्यास करायचा असतो. टिळक नेहमी म्हणायचे की नेतृत्व करणाऱ्या माणसाने खुळ्यासारखं अडकायचं नसतं. एक राजा सतत पकडला गेला तर सैनिक काही नाही करू शकत. लीडर जिवंत पाहिजे, लीडर मोकळा पाहिजे. 10 सैनिक कामाला आले, अजून 10 उभे करता येतात, लीडर नाही उभा करता येत, सेनापती नाही उभा करता येत. सेनापती एक वेगळीच किमा आहे, सेनापतीला एक वेगळीच बुद्धी लागते. जी छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज, बाजीराव आणि हे सगळे गुरु आहेत सावरकरांचे. टिळक गुरु आहेत. टिळकांच्या सगळ्या लढाया ब्रिटिशांच्या चाकोरीत बसून कशी लढायची, त्यांचेच कायदे त्यांच्याच घशात कसे घालायचे, कुठेतरी बावळटासारखं शब्दात अडकायचे नाही. आणि मग हे सगळं जर लढायचं असेल तर मला त्यांच्या कायद्याचा अभ्यास केला पाहिजे. बॅरिस्टर व्हायला गेले ते, बॅरिस्टर होऊन काही मजा करायची होती का? मजा करायची असती तर तिथेच त्यांना बॅरिस्टरचं सर्टिफिकेट देताना त्यांच्यासमोर अट घातलेली होती की तुम्ही बॅरिस्टरची परीक्षा पास झालेल्या आहात, हे तुम्हाला सर्टिफिकेट घेतलं तर युरोप खंडामध्ये कुठेही तुम्ही प्रॅक्टिस करू शकता, लाखो रुपये कमवू शकता, आयुष्य आरामात तुम्ही राहू शकता. सावरकर काय म्हणाले? इंग्लंडच्या युनिव्हर्सिटीचं सर्टिफिकेटचा कागद मिळवण्यासाठी माझ्या भारत मातेशी मी बेईमानी नाही करणार. आणि दुसरी गोष्ट, त्यांच्या युनिव्हर्सिटीमध्ये त्यांच्या प्राध्यापकांच्या समोर एक तरुण बोलतो, त्यांच्या देशात उभं राहून. तुम्हाला काय वाटलं, हे सर्टिफिकेटचा कागद मिळाल्यानंतर मी बॅरिस्टर होईन? अरे हॅड, 4 वर्ष मी ज्ञान संपादन केलं तेव्हा मी बॅरिस्टर झालो. मी बॅरिस्टर झालोच आहे. पास नावाचं प्रशस्तीपत्रक दिलत काय नाही दिलत काय, त्याच्यावर बॅरिस्टर की नाही अवलंबून आहे. जे सिद्ध करायचे, साध्य करायचं झालंय माझं सगळं करून. मी कोळून प्यालोय तुम्हाला. आता आता तुमच्यावर लढायला उभा राहणार नाही.
आणि म्हणून तर ते फ्रान्सला पळून का गेले, फ्रान्सच का निवडले? फ्रान्स आणि ब्रिटिशांमध्ये कैद्यांच्या हस्तांतरणाचा कुठला कायदाच नाहीये. दुर्दैव की फ्रान्सच्या पोलिसांनी पैसे खाल्ले ब्रिटिश पोलिसाकडनं आणि माणसाला परत दिलं. ते जर दिले नसतं ना, अरे रे रे, देश वेगळा झाला असता. हे नोटेवरची चित्र दिसलीच नसती तुम्हाला, शिवाजी महाराज दिसले असते. पुढचा इतिहासच झाला नसता ना. 1920 नंतर सुरू झालंय गांधी पर्व. 1910 साली अशी दहशत, एखाद्या व्हॉइसरॉयला भारतावर जायचं नाही, भारत सोडून कुठेही पाठवा, आयला तिथे कोणीतरी अचानक येतो गोळी मारतो, कोणीतरी अचानक येतो बॉम्ब टाकतो, अशी दहशत. ही दहशत कंटिन्यू राहिली असती ना, काहीतरी वेगळं चित्र घडलं असतं. 1920-25 पर्यंत देश स्वतंत्र झाला असता. टिळकांसारखं समर्थ नेतृत्व होतं आणि असे तरुण हाताशी होते. दुर्दैव आपलं, आपलं दुर्दैवच आहे, हिंदूंची कुंडलीच घाणेरडी आहे. 50 वर्षाचे छत्रपती गेले, 50 वय आहे काय? छत्रपती शिवाजी महाराज 65-70 पर्यंत जगले असते, अख्खा इतिहास बदलला असता. संभाजी महाराज पकडले गेले नसते, गद्दारी झाली नसती, त्या शिर्केंनी केली नसती, तर संभाजी महाराज पकडले गेले नसते, तर संभाजी महाराजांनी औरंगजेबाला केव्हाच संपवला असता, अख्खा इतिहास बदलला असता. बाजीराव 41व्या वर्षी मेला. जर बाजीराव टिकला असता 60 पर्यंत, जवळजवळ 3/4 हिंदुस्थान मराठ्यांच्या कब्जामध्ये आला होता. भगवा फडकला होता दिल्लीच्या तख्तावरती. सिंधू नदी पार करून तिथे शेवटचं जे गाव आहे ना, तिथपर्यंत आपण गेलो होतो. पेशव्यांनी काय कामगिरी केली हो. 41 वय, मरायचं वय गेला. सावरकर 27व्या वर्षी पकडले गेले. दुर्दैव का 19 साली टिळक गेले असते, टिळक तरी जगायला पाहिजे होते ना. टिळक जरी जगले असते ना, तरी हे दुसरं नेतृत्व मोहनदासांचं आलंच नसतं पुढं. देशाचं दुर्दैव, हिंदूंची कुंडलीच घाणेरडी आहे.
rashtrayswaha.